अहो इकडे काढा ना. अहो ज्याला राग येते त्यांना पुढे थांबूच नका ना मग.
ऐ माग सरा की मग.
अहो मग पुढे कशाला गेला, एवढा राग येतोय तर.
अहो या हलानातच सकाळी पण असं झालंय, सांगून सांगून तोंड दुखायला लागलं, पण माणसाला काही यायना.
ओ साहेब या बाजूला या ना साहेब. ओ साहेब डिपार्टमेंट या बाजूला या ना थोडं.
अहो तुम्ही चालू करा, पोलिसांना विनंती आहे तुम्ही चालू करा. ह्यांना काहीच कळना, ह्यांना फक्त आसडाची आणि फोकाचीच भाषा कळायला लागली आता.
वळा या मैदानातला सेमी एक वळा, ज्या एक मध्ये या ठिकाणी 6 गाड्या,
एक नंबर तास, सहकार्य करा. एक नंबर तास.
7 गाड्या आणि 7 गाड्या या ठिकाणी लढत पाहायला मिळणार आहे.
चला शरद कांडळ, लोक बाहेर काढा, लोक बाहेर काढा.
2 लाखाकडे वाटचाल चालू झाली.
ए इथले स्टेजच्या समोरचे खाली तरी बसा की.
एक मिनिट माईक वाले, एक मिनिट अनाऊन्सर. या ठिकाणी आमदार सरोजताई अहिरे जे आपली स्टार्टिंग पॉईंट आहे त्या ठिकाणी येत आहे. सर्व कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांना विनंती आहे आपण त्या ठिकाणी जायचंय सगळ्यांनी. स्टार्टिंग पॉईंट जिथून आपली स्पर्धेची सुरुवात होते तिथं सगळ्यांनी जायचंय.
सलीम चाचा गाड्या सोडा.
हा घ्या बाहेर घ्या, ये कोपरा हा घ्या, हो घ्या.
आमदार सरोजताई स्टार्टिंग पॉईंटला येत आहे, सगळ्यांनी तिकडे जायचंय स्वागताला. जे आपले कार्यकर्ते पदाधिकारी आहेत त्यांना विनंती आहे तिकडे आपण जायचंय स्वागताला.
हय 8 नंबर तासावले गुडघ्या बसलेले. हय चौऱ्या बसले 8 नंबर तासावरचे.
बाहेरून जा, बाहेरून कार्यकर्ते पदाधिकारी बाहेरून जा,
ऐका की खाली बसवा यांना, नाहीतर
काही खाली येत आहे तिकडे जा. हो.
सुटला. आमदार सरोजताई अहिरे मित्रमंडळ आयोजित भव्य आणि दिव्य असा बैलगाड्यांचा जंगी सोहळा आणि या मैदानातला सेमीफायनल 1 पळतोय.
एक एक मध्ये लढत चालू आहे. पड्याल गजा आणि राजा अड्याल सुंदर अशी पळते लढत लढत आणि शाकीरचा निर्वाद वर्चस्व.
बऱ्याच दिवसाने या ठिकाणी तिन्ही फेऱ्याच्या मैदानाला या ठिकाणी राजा.